मुझे नहीं पता.
कोरियाला जायचंय ना?
त्या- ह्याचं नाव पण आपण लिहितोय काय तर असं.
कासवाला घेऊन जा.
ए, इनको इनको दे.
आंटी.
कछुआ चाहिए.
मेरा जेठानी ने रखा. अरे बाप रे, इतना बड़ा है रे.
सगळे शॉक होतात.
खाते पीते किसके घर का है ये?
हो काका, तुम्ही व्हिडिओ काढता त्यांना.
घर में रखती हो?
पानी
और रात को मिला उधर इनको.
उधर.
उधर पाइप का ये निकालने गए.
चाहिए
उधर से लाए. अरे रुको भाई.
इधर इधर देखते हो ना.
पानी दे
हम दोनों बैठे भी कैसे?
रखो रखो, भाजी बीजी ला के दो, खाएगा. अच्छा है, बहुत पैसा आएगा तुमको पैसा.
हा, आता म्हणा, हे काय आहे?
हे कासव आहे.
एवढा मोठा का?
काका, आमची- हा, ह्यांच्याकडे करा.
दीपकनी आणलंय. दीपक आहे गाईस.
कोणी आणलं कासव? दीपकने आणलं?
हो, दीपक.
नाही, मावशीने आणलंय. मावशीवर गेले.
मावशीने लाया.
त्याचं नाव नाही ठेवलं ताई?
ताईने ठेवलं असेल.
नाव काय ठेवायचं?
आपलं.
हा मावशी, ओला असते तेव्हा चटकते ते, सुकं झालं चटकत नाही.
चिक्या.
चिकिया.
चिक्या.
चिके, तुझ्या मामाच्या इकडचं चिके.
हा, आता त्याचं तुम्ही नाव ठेवता म्हणून चिक्या. तो छोटा चिक्या आणि ह्यो मोठा.
दीपक, हाथ लगा, अपना हिम्मत दिखा ब्लॉग में.
नो, काटल ते चावते.
दीपक, हात लाव त्याला.
अरे, ऊपर से लगा, ऊपर से.
मुंडी काढायला बाहेर.
तो क्या हो गया?
काढत चला हो घरात दावात.
चला, आता आम्ही जातोय. ते बघ, सिद्धी कशी उभी आहे.
Stop the video.
Aunty, smile please.
काढलं त्याच्या मागच गेलं.
व्हिडिओ नाही काढला कोणीच.
नहीं ना, मैंने नहीं पकड़ा ये वो घिस.
ले उसको अंदर.
जा.
मी काय बोलतोय, त्याला खाऊ बिऊ घाला.
ऐका, व्हिडिओ बंद करा.
हाँ, जो बहुत शर्मा
ले दीपक, घे अंदर घे.
असं वाकडं करा.
दे त्याला.
बघा करू.
हा, जाईल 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 जाईल.
हा, ठेव इथं, इथं ठेव.
घरात काय बोला त्याला.
रात्रभर तुमचं फिरू नये.
सोडायचं? सोडायचं खाली त्याला.
कुठं नका बाबा, ते कुठं जाऊन ल- घुसून जाईल.
जा. ठेव मग तिकडं पाणी टाकतो.
भेटणार नाही.
त्याच्यात पाणी टाका.
पाणी टाकतो.
मागून चालून जाणार.
नमस्कार मित्रांनो, Abhiman Jagtap Raj YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि बघू शकता, मी आत्ताच फर्स्ट शिफ्ट करून घरी आलेलो आहे. येताना तिकडनं आज चायनीज आणलेलं आहे आणि बिर्याणी घेऊन आलेलो आहे आणि जिलेबी पण आणलेली आहे.
वा, काय बात.
आज घरी स्वयंपाक बनवलेला नाही आहे, तर येताना तिकडनं पार्सल आणलेलं आहे. आणि काल रात्री बघू शकता की पा पाणी येत नव्हतं नळाला, तर एअर काढण्यासाठी तिकडे बाहेर गेलो तीन साडेतीनला. तर तिकडे जात असताना तर तिकडे बघितलं तर एअर वगैरे पाण्याचा काढला आणि तिथे खूप मोठा असा कासव होता, तर तो कासव तिकडनं पकडून आणलेला आहे. तर बघू शकता त्याला आता इथे टपमध्ये टाकलेला आहे, तर खाण्यासाठी टाकलेलं आहे, कोथिंबीर वगैरे टाकलेली. याला आता आज काल काल भेटलेला होता आणि याला आज उद्या दोन दिवस ठेवणार आणि याला खिडकाई महादेव मंदिर आहे तिकडे त्या साईडला टाकून येणार याला, कारण इथे सांभाळण्यासाठी पुरेशी जागा पण नाही आहे आणि ठेवण्याची पण पंचायत आहे. आता चला, आता भूक लागलेली आहे खूप, तर आम्ही बसतो जेवायला. वाटतं
या सगळ्यांनी जिलेबी खायची.
काय? तर बघू शकताय बिर्याणी, याच्यामध्ये आणलेलं चायनीज. तर आता आम्ही बसतोय जेवायला. तुला खाताना थोडी दिसेल तो तुझ्या समोर खाणार.
नाही का, मी बघित सगळं तू फेकलं, सगळं घाण झालेली ते टपात.
तू है मेरी किरण, तू हा कर या ना कर, तू हा कर या ना कर, तू है मेरी किरण, मेरी किरण.